नमस्कार. माहिती अधिकार अधिनियम 2005नुसार कलम 18बाबत तक्रार कधी करावी याचा आज आपण व्हिडिओ करत आहोत. माहिती अधिकार अधिनियम 2005मध्ये ज्यावेळेला हा कायदा संपूर्ण भारतात लागू झाला 12 ऑक्टोबर 2005 रोजी, त्यावेळेला हा 31 कलमाचा कायदा आपल्याकडं लागू झाला आणि ह्या मध्ये ज्या ज्या काही तरतुदी केलेल्या आहेत त्या तरतुदीचं जिथं उल्लंघन होतं त्या तरतुदीच्या विरोधात आपण कलम 18नुसार राज्य माहिती आयोगाकडे दाद मागू शकतो, आपल्या खंडपीठाकडे दाद मागू शकतो आणि त्या तरतुदी आपण सुधारून घेऊ शकतो. तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की कलम 18 हा एक वेगळा प्रकार आहे, माहिती अधिकार अपील हा वेगळा प्रकार आहे. जिथे जिथे माहिती अधिकार कायद्याची अंमलबजावणी होत नाही किंवा जिथे जिथे तरतुदींचं उल्लंघन होतं त्यामध्ये जनमाहिती अधिकाराचे प्रथम अपील अधिकाराचे बोर्ड लावणे असू दे, कलम 4ची अंमलबजावणी असू दे, आपल्याला 30 दिवसात माहिती पुरवली नसली तरीसुद्धा किंवा आपलं अपील चालवलं नसलं तरीसुद्धा अशा बऱ्याच बाबी आपण कलम 18नुसार राज्य माहिती आयोगाच्या खंडपीठाकडं तक्रार दाखल करू शकतो आणि त्यानुसार तिथं शास्तीची आणि दंडाची तरतूद आहे. तर आपणा सर्वांना विनंती आहे की कलम 18 नुसार आपण माहिती अधिकार नियम 2005मधील कलम 18 हे प्रकरण वाचावं आणि त्यानुसार आपल्याला जिथे जे माहिती अधिकार कायद्याच्या तरतुदीचं उल्लंघन होते असं वाटतंय त्या कार्यालयाबाबत आपण कलम 18नुसार तक्रार दाखल करावी आणि ते तक्रार दाखल केल्यावर त्याची परत संबंधित कार्यालयात पण द्यावी की जेणेकरून आपण तक्रार केली आहे हे त्यांना समजेल आणि त्यामध्ये ते कार्यालय सुधारणा करण्यासाठी निदान थोडाफार प्रयत्न करेल. तर म्हणजे आपल्या सर्वांना विनंती आहे, कलम 18चा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रसार करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर करा, फॉरवर्ड करा आणि कलम 18बाबत आपण काही शंका असतील तरीसुद्धा मला माझ्या नंबरवर विचारू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.